नमस्कार मित्रमैत्रिणींनो, त्रास देणाऱ्या आणि अपमान करणाऱ्या लोकांना हँडल कसं करायचं? मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला असे बरेच त्रासदायक लोक असतात जे आपले जवळचे असतात पण त्रासदायक असतात, निगेटिव्ह असतात आणि ते नेहमीच आपल्या मनाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर ही जे त्रासदायक माणसं असतात त्यांना हँडल करणं साध्या सरळ माणसांना थोडं कठीणच जातं आणि आपल्याला बऱ्याचदा इच्छा नसतानाही त्यांच्या मनाप्रमाणेच करावं लागतं, त्यांचा त्रास देखील सहन करावा लागतो. अशा लोकांच्या वागण्याची पद्धत थोडी लक्षात घेतली तर आपला त्रास कमी होऊ शकतो. मग अशा लोकांबरोबर आपण कसं वागू शकतो, अशा लोकांबरोबर कशाप्रमाणे डील करायची, चला बघूया. सर्वप्रथम त्यांना टाळू नका, कारण त्यांना टाळून टाळून किती टाळणार? आत्तापर्यंत आपण टाळू शकलोय का? नाही ना, मग यापुढे पण टाळू शकणार नाही. आणि तसे पण त्यांच्यासमोर आपल्याला कधी ना कधीतरी जावंच लागेल, म्हणून त्यांना टाळण्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकलं पाहिजे, त्यांच्यासमोर जायला शिकलं पाहिजे. जेव्हाही ती व्यक्ती तुमच्यासमोर येईल ना, जिच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, जी व्यक्ती तुम्हाला इरिटेट करते, ती जशी तुमच्यासमोर आली ती तुम्हाला काहीतरी बोलणार आहे. ती बोलायच्या आधीच तुम्ही तुमच्या मनाची तयारी करून ठेवा, जेणेकरून ती तुम्हाला काही बोलली तरी तुम्हाला एवढं काही वाईट वाटणार नाही. शंभर टक्के त्याच्या बोलण्याचा मला त्रास होणार आहे, शंभर टक्के हा असं काहीतरी बोलणार आहे ज्यामुळे मला ताण येईल. त्यानंतर तो व्यक्ती तुमच्याशी बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजवलं होतं ना, ते आठवायचं की हा व्यक्ती असाच आहे, मला वाटलंच होतं की हा असंच काहीतरी बोलेल, याचा हेतू मुळातच मला त्रास व्हावा असा आहे, असं बोलून स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करा आणि तो व्यक्ती तुम्हाला जे काही बोलला असेल ते विसरण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो स्वतः काहीही सांगू दे, काहीही विचारू दे, पण मात्र त्याच्याशी वन वर्ड कम्युनिकेशन ठेवायचं. जसं की बरोबर आहे, अच्छा असं झालं का, नाही नाही असं काही नाही हो आहे, बरं बरं ठीक आहे, अशा प्रकारे अशा व्यक्तींशी बोलायचं, जेणेकरून त्यांना आपली चूक काढायला पॉइंटच मिळायला नको. आपण जितकं त्यांना रिस्पॉन्स देतो ना तितकंच ते त्यांचं बोलणं जास्त वाढवत जातात किंवा ते आपल्याला एखाद्या गोष्टीवरून ब्लेमसुद्धा करत असतील. आणि आपण जितकं नाही म्हणतो ना तितकं ते आपल्याला जास्त ब्लेम करत जातात. त्यामुळेच याच्यावर सोपा उपाय म्हणजे ते जे सांगतात ते हो म्हणून मोकळं व्हायचं, जेणेकरून ते लवकर तिथून निघून जातात.
आणि त्यांना असंही कळतं की अरे, माझ्या बोलण्याचा तर समोरच्याला काहीच फरक पडत नाही आणि म्हणून ते तुम्हाला काही बोलणंच सोडून देतात, बोलतच नाही. ते तुमचे इन्सल्टसुद्धा करणं बंद करून टाकतात. कारण अशा लोकांना हेच हवं असतं की तुम्हाला फरक पडला पाहिजे, तुमच्या मनाचं खच्चीकरण झालं पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे तो जे काही सांगतोय तिथे क्युरिसिटी दाखवायची नाही. आपण समोरच्याचं बोलणं ऐकण्यात जास्त इंटरेस्ट नाही दाखवला तर आपोआपच तो व्यक्ती शांत होऊन जातो. आणि अशा व्यक्तींशी स्वतःहून स्वतःची कोणतीही गोष्ट शेअर करू नका. आज आपल्या तो खूप जवळचा आहे असं दाखवून तो ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापर करेल. आपल्या ज्या पर्सनल गोष्टी असतात ना, त्या अशा लोकांना नाही सांगायच्या. अशा लोकांवर कधीच विश्वास नाही ठेवायचा जे वेळोवेळी आपली इन्सल्ट करतात आणि आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न देखील करत असतात. अशा लोकांसमोर आपल्या जवळच्या माणसांबद्दल तर चुकूनही काहीही सांगू नका, कारण आपलीच माणसं आपल्याच विरोधात करायला यांना खूप छान जमतं. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काहीही बोलू नका. अजून एक गोष्ट म्हणजे अशा लोकांशी कधीही नजर चुकून बोलू नका. मग भलेही तुम्ही तुमच्या घरात असाल की बाहेर असाल, कोठेही असाल, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोला, त्याच्याकडे बघून बोला. आपण त्याच्याकडे बघितलं नाही तर बऱ्याचदा त्याचा गैरसमज होतो की आपण त्याला घाबरतोय. आपल्या मनात काय आहे आणि हे तरी त्यांना कुठे माहीत असतं की खरं तर आपल्याला त्यांच्याकडे बघायची इच्छा देखील नसते, म्हणून आपण त्याच्याकडे बघत नसतो. पण तो त्याचा चुकीचा अर्थ घेतो की आपण त्याला घाबरतो. अजून काही माणसं कशी असतात माहिती आहे का? ती आपल्याला काही बोलल्यानंतर जोक ऐकल्यासारखं दाखवतात आणि आपल्याला कितीही टेन्शन असलं ना तरीही अशा टॉक्सिक विषारी लोकांसमोर आपण खुशच आहोत, सगळं काही ठीक आहे असंच दाखवायचं. कारण आपण दुःखी आहोत हे त्यांना सांगितलं, समजलं तर त्यांना दुःख होणार नाही, त्यांना खूप जास्त आनंदच होईल. ज्या प्रकारे या लोकांशी आपलं दुःख शेअर करायचं नाही, त्याचप्रमाणे या लोकांशी आपला आनंदसुद्धा शेअर करायचा नाही. आपण जर एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय तर तीही ती गोष्ट मिळण्याआधी त्यांना सांगायचं नाही, कारण ते आपल्यावरच हसणारच आहेत की अरे तू असं कसं करतोय, तुझ्याने नाही होणार. ते आपल्याला डिमोटिवेट करण्याचा खूप प्रयत्न करतील. त्यामुळेच आपण त्यांना न सांगितलेलंच बरं आहे ना. आणि अशा लोकांमुळे आपण खरंच डिमोटिवेट होऊन जातो आणि आपल्याला कळतं ना की असे काही लोक असतात जे आपल्यासोबत आपल्या समोरच गोड बोलतात, तोंडावर गोड बोलतात आणि मागून मात्र ते आपला तिरस्कार करत असतात. म्हणूनच जर तुम्ही त्यांना तुमची आनंदाची गोष्ट सांगितली तर ते तुमच्या तोंडावर तुमचं अभिनंदन करतील आणि कसं या आनंदाला विरजण लावायचं त्याची तयारी करायला देखील सुरुवात करतील. या माणसांचं कसं असतं माहिती आहे का? ही ही माणसं इमेज कॉन्शियस असतात, प्रतिमा जागरूक असतात, बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. ते स्वतः सतत स्वतःला फेक दाखवत असतात. त्यांच्या बोलण्यात आणि त्यांच्या असण्यात खूप फरक असतो. ते जसे बोलतात, समोरच्याला जसं दाखवतात तसं ते अजिबातच नसतात. ते म्हणतात ना की हत्तीचे दात खायचे वेगळे असतात आणि दाखवायचे वेगळेच असतात, तशा टाईपमध्ये ही लोकं असतात. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा लोकांकडून कधीही आर्थिक मदत घेऊ नये. अशा लोकांकडून कधीच आपण उसने पैसे किंवा काहीही मदत नाही मागितली पाहिजे, कारण अशी काही लोकं असतात ती ठरवूनच येतात, एक टार्गेट घेऊन एनी how आपल्या मनाला अस्थिर करायचं आहे, हाच त्यांचा महत्त्वाचा उद्देश असतो. ही माणसं समोर आल्यावर ना डोक्याचं आणि मनाचं दार बंद करायचं आणि एक डस्टबिन ओपन करून ठेवायची, जेणेकरून ते जे काही निरर्थक बोलतील ते डोक्यात मनात न जाता सरळ डस्टबिनमध्ये जाईल. आणि तुम्हाला जर खुश राहायचंच असेल ना तर अशा लोकांपासून तुम्हाला जितकं दूर राहता येईल तितकं दूर राहा. यांना इग्नोर करायला शिका. त्यांच्या कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला फरक पडू देऊ नका. आपलं आनंदी आयुष्य जगा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.